भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन संपूर्ण भारतभर अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. Kolhapur आतील दि इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअर्स असोसिएशनच्या वतीनं अभियंता दिन विविध उपक्रमांनी साजरा होणार आहे. यावेळी विविध शाखांमधील बेस्ट इंजिनियर आणि समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कारानं सन्मान होणार आहे, अशी माहिती संजय खोत आणि मनीष चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. दि इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअर्स असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी ज्येष्ठ अभियंता भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन देशभर अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. Kolhapur आतील शाखेच्या वतीनंही पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिन साजरा होणार आहे. शाहू स्मारक भवनमध्ये हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात जलसंपदा विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा सहभाग असणार आहे. अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा आधुनिक ए आय संचलित संसाधनासह वापर या थीमवर यंदा अभियंता दिन साजरा होणार आहे. यावेळी विविध शाखेतील बेस्ट इंजिनियर आणि समाजात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कारानं सन्मान केला जाणार आहे. त्यामध्ये ॲग्रिकल्चर इंजिनियर प्रकाश बंडगर, सिव्हिल इंजिनियर प्रकाश परांजपे, नितीन शहा, श्रीकांत पित्रे यांचा समावेश आहे. काही गुणवंत कर्मचारी आणि कार्यकर्त्यांचाही सत्कार होणार आहे. दि इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअर्स असोसिएशनच्या स्थानिक केंद्रामार्फत वर्षभर समाजोपयोगी आणि अभियंते तसंच अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर प्रबोधनासाठी विविध व्याख्यानं, चर्चासत्र, परिसंवाद, प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येतात, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला आर एन पाटील, प्रदीप कुलकर्णी, अजय देशपांडे, प्रकाश आडनाईक उपस्थित होते.